तामिनी घाटातला तो अनुभव आणि आमचे मित्र, असा हा आमचा प्रवास एकदम भन्नाट आहे. तर नमस्कार मंडळी, माझं नाव आहे मोतीराम दुधाटे आणि तुम्ही बघत आहात ट्रॅव्हल मराठी. तर आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आमचा अनुभव म्हणजे पुणे टू तामिनी घाट आणि त्यामधला पळसे धबधबा कसा झाला या संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर सुरुवात होती आमची सकाळी दहा वाजताची, कारण उशीर झाला होता. सर्व मित्र एकत्र येणं आणि कुठेतरी ट्रिपला जाणं हे टाईमवरती कधीच शक्य होणार नाही. तरी पण आमचा असा हा प्रवास खूप छानपणे सह्याद्रीच्या कुशीमधून सुरू झालेला होता. साधारणतः चार जण होतो, एक गाडीवरती दोन आणि दुसऱ्या गाडीवरती दोन, असे चार जण मिळून आम्ही तामिनी घाटाच्या दिशेने निघालो. आम्हाला एक्झॅक्ट कुठे जायचं हे माहिती नव्हतं. हा, एवढं माहिती होतं की आम्हाला तामिनी घाटामध्ये फिरायला जायचं आहे. आणि दोन दिवस कंटिन्यू पाऊस होता आणि त्याही दिवशी पाऊस होता, कारण मालेगावापासून साधारणतः पोलिसांनी पूर्णपणे बंद केलं होतं. पण आमचं नशीब चांगलं, ज्या दिवशी आम्ही निघालो त्या दिवशी पूर्णपणे व्यवस्थित होतं, जास्त पाऊस नव्हता, बॅरिकेड्स होते पण पोलीस वगैरे चेक करणारी नव्हती. आणि मालेगावातून हा दिसणारं खूप भन्नाट असं दृश्य बघा. पाऊस जात होता येत होता, म्हणजे असं कंटिन्यू चालत होतं. आणि शेवटी आम्ही रस्त्याच्या किनारी असणारा एक छोटासा धबधबा होता, त्या धबधब्या म्हणजेच पळसे धबधबा. पळसे धबधब्यामध्ये आम्ही जायचं ठरवलं. तत्पूर्वी पावसामधून भिजून आल्यामुळे ना इथला एक कडक चहा घेतला. हा चहा वीस रुपयाला होता पण वर्थ it होता, कारण एवढ्या थंडीमध्ये पावसामध्ये असा कडक चहा भेटणं आणि तोही तंदूर चहा म्हणजे नक्कीच छान होतं. असा आम्ही तंदूर चहा घेऊन निघालो छोट्याशा पळसे धबधब्याला. पळसे धबधबा असा काही विशेष मोठा नाहीये, पण पाऊस खूप जोरात होता. सह्याद्रीचं रौद्र रूप बघणं हे आपल्यासारख्यांना शक्यच नाही आणि ते कोणी बघूही नाही.
हे बघा, पळसे गावातला छोटासा धबधबा आहे तामिनी घाटामध्येच एकदम हायवेच्या शेजारी आणि असा हा छोटासा धबधबा पळसे गावातला.
फॅमिलीसाठी खूप मस्त धबधबा आहे हा. साधारणतः रोडपासून एक दोन मिनिटाच्या अंतरावरती. खूप तुम्हाला ट्रेकिंग करायची गरज नाहीये, काही नाहीये.
जास्त मोठा नाही, फॅमिली ट्रिप किंवा मग लहान मुलं वगैरे असतील त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे पळसे घाटातला धबधबा.
दोन मिनिटामध्ये तुम्ही या धबधब्याला जाऊ शकता. आणि विशेष काही गर्दी नव्हती, कारण पूर्णपणे बंद होतं त्यामुळे.
आहोत
आणि आम्ही अशा बंदच्या ठिकाणचा फायदा थोडक्यात घेतला, मस्तपैकी एन्जॉय केलं.
पळसे गावातील धबधबा. पळसे गावातला असा छोटासा धबधबा आहे, असा काही विशेष मोठा नाही आहे, पण लहान फॅमिलीसाठी किंवा तुमचा एक वन डे ट्रिपसाठी तुमच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे येताना थोडीशी काळजी घ्या. आणि सध्या पुणे किंवा माणगाव, रायगड आजूबाजूचा जो काही प्रदेश आहे त्या प्रदेशामध्ये रेड अलर्ट आहे आणि ह्या रेड अलर्टमध्ये आम्ही आलेलो आहोत, ते चुक चुकून आलेलो आहोत, पण तुम्ही पावसाचा एन्जॉय करा. चला let's go.
त्या धबधब्यामध्येच आम्ही एन्जॉय करायचं ठरवलं. आजूबाजूला अशी विशेष गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला चांगलं मनसोक्त या धबधब्यामध्ये पोहता आलं म्हणता येणार नाही, पण खेळता आलं आणि खूप असं एन्जॉय केला. आणि आम्हाला पुढे जायचं होतं, एक्झॅक्ट माहितीच नव्हतं की जायचंय कुठे. ह्या धबधब्यामध्ये आम्ही एक साधारणतः अर्धा तास खेळल्यानंतर आमचा पुढचा प्लॅन झाला की समोर जायचं, कुठे जायचं हे माहिती नाहीये, कारण ज्या काही काकू होत्या चहावाल्या त्यांना पण सांगितलं होतं की समोर रोड बंद आहे, कुठेतरी खचलेला आहे, पण म्हणलं जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत आपल्याला जाता येईल. आणि खरं सांगतो मी तुम्हाला, एवढं खतरनाक रूप होतं ना की साधारणतः दोन वाजले असतील, दुपारचे दोन, पण असं वाटत होतं की संध्याकाळ होती इथे, एक्झॅक्ट संध्याकाळ होती. एवढं खतरनाक वातावरण मी तामिनीचं कधीच बघितलं नाही. आणि तामिनी घाटामध्ये एक स्वयंभू असं शिवमंदिर आहे बघा. साधारणतः अशा ह्या घनदाट जंगलामध्ये, हे घनदाट जंगल एवढं खतरनाक आहे ना की मला नाही वाटत कोणी एकटा व्यक्ती दिवसा ह्या ठिकाणी थांबू शकेल अशा ह्या मंदिरामध्ये. आणि श्रावण सोमवारा निमित्त आम्ही दर्शन व्यवस्थित झालं, प्रसाद होता खूपच.
किती शांत वातावरण आहे आणि मला नाही वाटत की चार महिने इथं सूर्य येत असेल, एवढं खतरनाक वातावरण आहे. माकडं आहेत आणि इथं खूप जुनं मंदिर आहे, सोमनाथेश्वराचं मंदिर. पूर्वीच्या काळी <clears throat> इथे आख्यायिका आहे, महिषासुरवर्धिनीचं काहीतरी झालं होतं डोंगराच्या मधोमध, आदिशक्ती महिषासुरमर्दिनी सोमजाई मातेने स्थापन केलेले आहे पुरातनकालीन स्वयंभू व जागृत देवस्थान. हे बघा, बोलताना भीती वाटते एकदम. काय असते तामिनी, ही असते बघा तामिनी. चेकन्स व्हिडिओ शूटिंग महत्वाचं आहे हो, फिरायले कसं दादा कसं दिलं हो? अयो आयला direct three X three X three X rate.
इथं पन्नासला इथं direct दहा नाही पंधरा रुपये वाढवले. हम्म. घ्यायचे का?
हो चाळीस.
काय म्हणू नको.